नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव.
नमो
आज आपल्याकडे अ, अ, शेतकरी आलेले आहेत.
ए,
आता आता आपलं नाव सांगा.
ज्ञानदेव रघुनाथ जाधव, राहणार शिंगवे नाईक, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं आपल्या तर किती एकर क्षेत्रावरती बाग आहे?
आपलं हे माझा एक एकरावर अं, बाग आहे.
हां.
त्याच्यामध्ये एक हजार झाडं टाकलेले आहेत.
बरं बरं अंतर काय आहे आपलं?
हं. अं, आठ पाचचं अंतर आहे माझं.
आठ बाय पाचचं अंतर आहे.
हा.
आणि किती वर्षाचा बाग झाला आहे आपला?
सात वर्षे झालीत, आता हे सातवं वर्ष पूर्ण झाले.
बरोबर आहे. अ, आपण शेती करत असताना बऱ्याच लोकांची ओरड येऊ रा- राहिली की तैवान पिंकचा बाग जास्त टिकत नाही, कारण क्लोन मेथड असल्यामुळं त्याची कॅपॅसिटी तेवढी नाही.
हं, हं,
परंतु आपल्याकडे अगदी माझ्याकडनं रोपं नेलती आणि त्यांचे एक सात वर्षाचे बाग झालेले आहेत आणि त्या सात वर्षामध्ये त्यांनी तो बाग आत्तापर्यंत तग धरून ठेवलेला आहे.
हं, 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 हं,
आता बऱ्याच ठिकाणी पाहतोय, अ, महाराष्ट्रातल्या अनेक जि- जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मी पाहिलं की बऱ्याच शेतकऱ्यांनी पहिल्याच वर्षी बाग लावला आणि पहिल्याच वर्षी उपटून टाकलाय.
हं,
परंतु यांनी अ, जाधव साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढलेलं आहे.
हं,
हे काही खोटे आकडे नाहीत किंवा आपल्याला दुसऱ्यांना काही चु- चुकीची माहिती सांगायची म्हणून आपण अ, हे, अ, याच्यामध्ये बोलत नाहीत.
हं,
पण आज प्रत्यक्ष ते बागावरती आले माझा बाग अ, पाहण्यासाठी आणि त्यांना या ठिकाणी मी सांगितलं की बुवा आपल्या शेतकऱ्यांना पण, महाराष्ट्र शेतकऱ्यांना कळून द्या की आपण कशा पद्धतीचं उत्पन्न काढू शकतो, काय नियोजन करू शकतो. अ, दादा, आपण जे काही उत्पन्न काढताय, बाग अ, कोणत्या महिन्यामध्ये जातात साधारणतः?
हं. साधारण आम्ही ना जानेवारीच्या पंधरा तारखेच्या पुढं एंड पोथोर आणि फेब्रुवारीच्या सुरुवातीला अशा पद्धतीत बाग धरतो.
हां. म्हणजे शे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा अ, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत त्यांची छाटणी होत असते आणि दरवर्षी त्यांचं तेच नियोजन असतं.
हम्म, हम्म,
म्हणजे अगदी सात वर्षापासून मी त्यांच्या अ, संपर्कात आहे आणि त्याच पद्धतीने ते नियोजन करत असतात.
हम्म,
आणि हे करत असताना तुम्हाला काय अडचणी आल्यात का पेरूमध्ये?
हम्म.
काय जास्त समस्या जाणवतात बरं आता?
त्याच्यामध्ये फक्त आम्हाला सगळ्यात मोठी म्हणजे मिलीबागची समस्या जाणवती.
बरोबर आहे. अ, बऱ्याच वेळा ते मला फोन करत असतात की मिलीबगसाठी काय, कारण की महाराष्ट्रामध्ये जी काही पेरू शेती आहे त्या पेरू शेतीमध्ये निमॅटोड आणि मिलीबग हा सगळ्यात मोठा शत्रू आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ते काम करत असतात.
हम्म, हम्म,
बऱ्याच वेळा त्यांचं त्यामध्ये नुकसान पण झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु योग्य जर औषधांचा आपण वापर केला तर मिलीबग आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. आता तुमचे जे काही एक हजार झाडं आहेत ते एक हजार झाडं तुम्हाला अंदाजे किती टनापर्यंत उत्पन्न निघतं बरं दरवर्षी?
हम्म. सोळा सतरा टनाच्या पुढं निघत.
बरोबर आहे. म्हणजे एकरी तुमचं एक झाड एक अंदाजे एक पंधरा ते वीस टना, वीस किलोच्या आसपास झाड उतरतं म्हणायचं.
हा, वीस किलोच्या पुढं असतं कधी कधी.
हां हां हां. हं,
काही झाडांना आम्ही शंभर शंभर फळं घालतो, काहींना सत्तर ऐंशी, झाड पाहून त्या पद्धतीत अं, नियोजन करतो.
हं. बरं बरं. आणि बाजारभावाचं काय, म्हणजे आता बाजारभावाचं बऱ्याच लोकांचे ओरड आहे की बाजारात भेटत नाही, बागा उपटून टाकायला पाहिजे, खूप लागवडी झाल्या. पण तरी पण तुम्हाला काय वाटतं इथून पुढची परिस्थिती काय राहील?
नाही, इथून पुढची परिस्थिती किती जरी कमी भावात भेटला तरी तरी आ, ते परवडते आम्हाला.
हां.
यावर्षी सत्तर रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत शेवट भाव भेटला.
हं, हं, हं. म्हणजे तुमचा कधी कधी हार्वेस्टिंगला होता माल, तो तोडायला होता?
तर ग- नवरात्रामध्ये आणि गणपतीच्या पिरियडमध्ये हार्वेस्टिंगला होता.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे त्यांचं जे काय टायमिंग होता धरण्याचा तो योग्य होता आणि नेमकी ज्या कालखंडामध्ये चांगले बाजार असतात त्याच टायमात त्यांचा माल बाजारात होता, त्यावेळेस त्यांचे पैसे झाले.
हं.
म्हणजे तुमच्या आता सात वर्षातला मला एकंदरीत अनुभव सांगा. एका वर्षात जाऊन द्या, आता बऱ्याच लोक म्हणतात की ह्या वर्षी पैसे झाले ह्या वर्षी सांगाल, पण तुम्ही ज्यावेळेस पहिल्यापासून पीक करताय त्या वर्षीपासून दरवर्षी अंदाजे एकरी किती पैसे होते गेले तुमचे दरवर्षीच्या हिशोबाने?
आम्हाला ना पाच लाखाच्या पुढंच झाले.
हां, म्हणजे पाच लाखापासून साधारणतः आठ लाखापर्यंत एकरी हिशोब लागत गेला आहे तुमचा.
आठ एकरी हिशोब लागत आहे.
आणि खर्च किती होतो तुमचा एकरी साधारणतः?
दीड लाखाच्या दरम्यान खर्च होतो.
म्हणजे जे काय ते उत्पन्न काढतायत, म्हणजे एकरी एक पाच लाखापासून तर आठ लाखापर्यंत एकरी त्यांचं उत्पन्न आहे आणि त्याच्यामध्ये एक दीड ते दोन लाखापर्यंत आपण खर्च धरू तरी त्यांना एकरी साधारणतः सरासरी पाच लाखाची, म्हणजे त्यांनी सात वर्षात जवळजवळ चाळीस लाख रुपये एका एकरामध्ये पेरूचे केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या पेरूची क्वालिटी एवढी भारी असते, ज्यावेळेस पहिल्यांदा व्यापारी होतो तोच व्यापारी शेवटपर्यंत सांगतो की आम्हाला तुमच्याकडचा सगळा माल उचलायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मालाची क्वालिटी काढणार आहेत, बाग धरण्याचं नियोजन व्यवस्थित करणार आहेत आणि ते शेतकऱ्यांपर्यंत किंवा व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचणार होणार आहेत, त्याच्या वेळेस तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे आणि त्यातून तुम्हाला नक्की यश भेटणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आज जाधव साहेब आपल्या शेतावरती आलेत, त्यांना माझा पण प्लॉट दाखवला, आपला बी तेहतीस हजारांचा प्लॉट आहे, याची आता सेटिंग झालेली आहे आणि फोम बसवायचं काम चालू आहे.
हम्म. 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 हम्म.
परंतु ज्यावेळेस विचारांची देवाणघेवाण होते, माहिती आपण एकमेकांपर्यंत पोहोचवतो, त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात सगळ्यांना फायदा होत असतो.
हम्म.
आणि पेरू शेती काय इतर शेती बी करत असताना आपल्याला ह्याच पद्धतीने जर नियोजन केलं तर येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा चांगला सगळ्यांना फायदा होणार आहे. जरी पेरूला बाजार नसले, बाकीच्या अडचणी असल्या, खूप लागवडी असल्या तर ह्या संकटावरती आपल्याला तोंड द्यायचे. म्हणजे जरी लागवडी होत असल्या तरीही जोपर्यंत पेरूमध्ये जो शेतकरी टिकून राहणार आहेत तोपर्यंत आपल्याला त्याचे बाजार भेटणार आहे. यांचं हे खूप चांगलं उदाहरण आहे. तीन चार वर्षापासून भरपूर लोक म्हणतात, पाच वर्षापासून हीच बोंब आहे की दरवर्षी भरपूर लागवडी आहेत, आता बाजार राहणार नाही. परंतु बाजार ठराविक कालामध्ये पडतच असतात, बाजार कमीच होत असतात. परंतु ठराविक कालावधी कालावधी संपल्यानंतर त्याचा जो काही सीझन असतो त्या सीझनमध्ये तर निश्चित स्वरूपात पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी या वर्षी तर एकशे दहा रुपयापर्यंत रेट गेले. पण रेटचा विचार न करता आपण टनेज आणि मालाची जर क्वालिटी काढली तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगलं उत्पन्न भेटणार आहे. आणि ह्या आपल्या जाधव साहेबांनी त्यांच्या प्रत्यक्ष या शेतीतून दाखवलं आहे. त्यांनी आपला नाव, गाव, पत्ता सगळे सांगितलं आहे. त्यांना तुम्ही कधीही फोन करून विचारू शकता. आपला फोन नंबर सांगा बरं एकदा त्यांना.
नव्वद एकोणपन्नास सहाशे पन्नास पाचशे चाळीस.
म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी आम्ही जरी सांगत असलो, तुम्हाला खोटे जरी वाटत असल्या तर प्रत्यक्ष यांना फोन करून तुम्ही विचारू शकता की ही परिस्थिती आहे की नाही. कारण बऱ्याचदा आता काय होतं, व्हिडिओ पाहिल्यानंतर बऱ्याच जण म्हणतात तुम्ही काहीतरी खोटीच माहिती सांगताय, चुकीचीच माहिती लोकांपर्यंत देताय. परंतु अनुभवी शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचा, त्यांच्याकडून माहिती घ्या, त्यांचा अनुभव घ्या आणि नंतर तुम्ही तुमच्या शेतीमध्ये काम करा, निश्चित स्वरूपात तुम्हाला यश भेटणार आहे. धन्यवाद.